कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
वसमत येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची 19 जून 2025 रोजी पदाधिकारी आणि बहुसंख्य कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता बैठक संपन्न झाली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा पद्धतीने जिंकायच्या, त्याबद्दलची रणनीती चर्चेतून आखण्यात आली. पैशानेच निवडणुका जिंकता येत नाहीत, मैं लढने को तैयार हूं ही भूमिका ठेवून कामाला लागा.
पण युद्धामध्ये केव्हाही आपली "मैं लढने को तैयार हूं" ही भूमिका पाहिजे. पैशाचा अजिबात करू नका. मी किती निवडणुका लढवल्या, कधीच पैशाचा विचार केला नाही. खिशात पैसे नव्हते तेव्हा निवडणुका जिंकत होतो आणि थोडे खिशात पैसे आले त्यावेळी हारलो. त्याच्यामुळे पैशावर सगळं होतंय हा भ्रम तुम्ही मनातून काढून टाका. आपला मतदार अत्यंत सुजाण आहे, खूप विचारपूर्वक मतदान करतो. फक्त आपला संपर्क ठेवा, काही अवघड नाही. दिलीपराव म्हणाले त्याप्रमाणे राष्ट्रवादी आणि मित्र पक्षांचा झेंडा जिल्हा परिषदवर, नगरपालिकेवर लागणं अजिबात अवघड नाही.
हिंगोली जिल्ह्यात एखाद्या विशिष्ट आघाडीचे लोक निवडून आले, परंतु त्यांना मतमोजणीपर्यंत निवडून येण्याचा विश्वास नव्हता. त्यांना आपण कसे निवडून आलो हे सुद्धा माहीत नाही, असा चिमटा त्यांनी काढला.
आपल्या जिल्ह्यामध्ये निवडून आले असतील तिन्ही एखाद्या विशिष्ट आघाडीचे, पण ते तिन्ही मी जी चर्चा केल्यात आणि लोक जे बोलतात त्यातून मला असं वाटतंय की ही कंपनी काहीतरी, यांनाही माहित नाही कसे आले ते. चेहरे तुम्ही बघा निवडणुकीच्या वेळी कसे होते, मतमोजणीपर्यंत यांचे चेहरे कसे होते तुम्ही जास्त लक्ष द्या, गावातल्या कार्यकर्त्याचे चेहरे कसे होते. आणि मग आता ते गुलाल उधळायला आम्ही बाहेर निघालो. दरवेळी मुंदडा साहेब, मी लढायचो किंवा इतर कोणी लढायचो, 5 ते 10 हजार माणसं रस्त्यावर असायचे. त्यावेळी हजार दीड हजाराच्या माणसावर च्या वर त्या रस्त्यावरती गुलाल उधळायला माणसं नव्हते. पण ती गोष्ट इतिहास जमा झाली. आता तुम्हाला नव्यानं पुन्हा एकदा कामाला लागायचे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युवकांना संधी द्या. कार्यकर्त्यांच्या मतावर बोलताना, मी युवा पिढीला जास्त संधी देत असतो. स्वतः थांबून 2019 मध्ये दुसऱ्याला संधी दिली, असा मिश्किल टोला त्यांनी लगावला.
नवी जिल्हा परिषद आणि नगरपालिकेमध्ये काम करणारी टीम जे अपेक्षित आहे की युवा पिढीला संधी द्या. मी तर सगळ्यात जास्त तरुणांना संधी देतो. स्वतः थांबून 19 मध्ये दुसऱ्या तिकीट दिलं.
स्वतः थांबून 19 मध्ये दुसऱ्या तिकीट दिलं. तसं उद्याच्या जिल्हा परिषदमध्ये सुद्धा, नगरपालिकामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ज्यांना समाजासाठी काम करायचंय अशा कार्यकर्त्यांना प्राधान्य देऊन तिकीट दिली जाते.
हे सरकार शेतकऱ्यांचे प्रश्न, गरिबांचे प्रश्न, विकासाच्या प्रश्नावर भर न देता भावनिक प्रश्नांना प्राधान्य देत आहे, दांडेगावकर साहेबांनी अशी खंत व्यक्त केली.
अत्यंत गुण्यागोविंदानं सगळे नांदत होते, पण या 5 वर्षाला ह्या सगळ्या मूळ बगल दुःखाच्या प्रश्नांना बगल देऊन भावनिक प्रश्नांना प्राधान्य दिलं जाते. विकासाचे प्रश्न, गरिबांचे प्रश्न, गरिबी निर्मूलनाचे प्रश्न, शेतकऱ्याच्या शेतमालाचे भावाचे प्रश्न ह्यावरती बोललं जात नाही. बोललं जाते तो कोणता कुंभमेळा झाला, 70,000 कोटी लोकांनी त्या कुंभमेळ्यात स्नान केलं. देशाची लोकसंख्या 130-40 कोटी, 15 ते 20 कोटी मुस्लिम असतील, 15 ते 20 कोटी बौद्ध असतील, 40-50 कोटी तर हेच कमी झाले. राहिलेल्या याच्यामध्ये अर्ध्या स्त्री आहेत. गेलेले कुंभमेळ्याला बहुतांशी पुरुष आहेत. पण खोटी पब्लिसिटी, खोटी पब्लिसिटी, 70,000 कोटी रुपये गेले. तुम्ही आपापल्या गावात सर्वे करा, 5-10 माणसाच्या वर गेले नाहीत. गेले कुठून कुंभमेळ्याला? तो संपला नाही संपला की नाशिकचा कुंभमेळा सुरू केलाय. म्हणजे दुखणं मूळ म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला चालू आहे. आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. तुम्ही हरलेली मानसिकता काढून टाका. मतदार कुठल्याच पक्षाचा नाही, मतदार बोलत नाही, पण मतदार निरीक्षण करत असतो की कोण चांगलं, पुढं कोणाला चांगली संधी दिली तर माझ्या सोयी सवलती, माझे अधिकार, माझ्या योजना माझ्यापर्यंत पोहोचतील. या सरकारमध्ये योजना पोहोचत नाहीत आणि पोहोचवायची असेल तर त्याची किंमत द्यावी लागते. दलाला थ्रू गेले तरच योजना पोहोचतात. जवळजवळ 7 ते 8 गोरगरिबाच्या कल्याणाच्या योजना आतापर्यंत बंद झाल्या. जाहीरपणे कुठेही त्याची वाच्यता नाही, प्रेसला दिलं नाही. लाडकी बहिणीला 45,000 कोटी रुपये लागतात आणि वीज बिल माफीला 20,000 कोटी रुपये लागतात. फार कंबरडं या 65,000 कोटीमध्ये सरकारचं मोडून गेलंय. योजना ज्या आणतायत,
जीवन ही योजना अत्यंत फसवी योजना असल्याचे यावेळी निदर्शनास आणून दिले.
आपल्या जिल्ह्यामध्ये जलजीवनच्या जवळजवळ 300 योजना आणल्या असतील. प्रत्येक जण आपल्या गावात बघा, जलजीवनचं पाणी मिळालंय का? आपण ऑब्झर्व केलं पाहिजे की माझ्या गावामध्ये 3 कोटी रुपये खर्च झाले आणि नळाला पाणी येत नाही, तर हे सगळं फक्त विकासाचं ढोंग दाखवण्याचं काम चालू आहे.
Jan Sawli Marathi न्यूजसाठी बाळासाहेब सारोळेकर.